येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या गपानाला देते मी चुना, तुझ्या गपानाला देते मी चुना. सुखी ठेव माझे पोरले की सुना, सुखी ठेव माझे पोरले की सुना. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या गपानाला देते मी काठ, तुझ्या गपानाला देते मी काठ. धरीते बाई मी माहुराची वाट, सुखी ठेव माझे नातवंड. धरीते बाई मी माहुराची वाट, न सुखी ठेव माझे नातवंड. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या गपानाला देते मी सुपारी, तुझ्या गपानाला देते मी सुपारी. सुखी ठेव माझे माहेरची मंडळी, सुखी ठेव माझे माहेरची मंडळी, सुखी ठेव माझे माहेरची मंडळी. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या गपानाला देते मी लवंग, तुझ्या गपानाला देते मी लवंग. तुझ्या नामाचा घडू दे संग, तुझ्या नामाचा घडू दे संग. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला, येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला. तुझ्या गपानाला देते मी दोडा, तुझ्या गपानाला देते मी दोडा. अंबाबाई हात जोडिते सुखी ठेव माझा जन्माचा जोडा. अंबाबाई हात जोडिते सुखी ठेव माझा जन्माचा जोडा. येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला येशील का अंबा माझ्या भक्त कुळाला. पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला, पानाचा विडा करून देते मी तुझला.